येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करणारा संशयित गजाआड. नाशिक शहरासह परिसरात नायलॉन मांजा खरेदी विक्रीवर बंदी असतानाही शहरात सर्रासपणे नायलॉन मांजा विक्री सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील भद्रकाली परिसरातील एका भंगार दुकानाजवळ एक संशयित इसम नायलॉन मांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मार्कड यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं या ठिकाणी सापळा रचून एका संशयित इसमास ताब्यात घेतलं. शाहरुख शहा असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एकूण पंचेचाळीस गट्टू हस्तगत केले. त्याच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या पथकाने केले. Nine news Maharashtra bureau, Nashik.